अक्षय शिंदेची केस लढणारे वकील अमित कटारनवरे यांना धमकी दिली जात आहे. तुमच्या आठ वर्षीय मुलीला आम्ही उचलून नेऊ आणि तिच्याबरोबरही असंच घाणेरडे कृत्य करू, अशी धमकी अक्षय शिंदेची केस लढणारे वकील अमित कटारनवरे यांना दिली. काल कोर्टातल्या सुनावणीच्या नंतर अमित कटारनवरे यांना नेमकं धमकी कोणी दिली आणि ही धमकी का दिली गेली, चला आपण ते पाहूया. दोन महिन्यापासून लपून बसलेले बदलापूरमधील आदर्श शाळेचे संस्थाचालक आणि ट्रस्टी तुषार आपटे आणि उदय कोतवाल हे दोन्ही काल पोलिसांसमोर आले. बदलापूर शाळेतील प्रकरण घडलं तेव्हापासून हे ट्रस्टी फरारच होते आणि दीड महिन्यापासून पोलिसांना यांचा शोध काही लागला नाही. परंतु अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाल्यानंतर हे ट्रस्टी बरोबर पोलिसांना कसे काय सापडतात? जसं काय हे दोन्ही ट्रस्टी अक्षय शिंदेचा एन्काउंटर होण्याची वाट पाहत होते आणि त्यानंतर ते पोलिसांसमोर आले. काल कोर्टामध्ये अमित कटारनवरे यांच्याबरोबर नेमकं काय घडले, कोणी धमकी दिली? बदलापूर अल्पवयीन मुलीच्या अत्याचार प्रकरणी अक्षय शिंदे याचा पोलिसांकडून एन्काउंटर झाला आणि त्याच एन्काउंटर प्रकरणी हायकोर्टामध्ये काल सुनावणी पार पडली. कोर्टामध्ये सरकारी वकील आणि अक्षय शिंदेचे वकील अमित कटारनवरे यांच्यामध्ये जोरदार युक्तिवाद झाला. त्यामुळे काल कोर्टामध्ये चांगलाच राडा पाहायला मिळाला. अक्षय शिंदेचे वकील अमित कटारनवरे यांनी अक्षय शिंदेची बाजू मांडताना म्हणले की अक्षय शिंदेच्या पत्नीने जे काही आरोप लावले त्याचे सर्व एफ I R आणि चार्जशीट याबद्दल सदर पुरावा आम्हाला द्यावा, असं कोर्टामध्ये बाजू मांडली. सरकारी वकिलाने पोलिसाच्या वतीने कोर्टामध्ये बाजू मांडली. अक्षय शिंदेला तहान लागली होती, त्यामुळे पोलिसांनी त्याच्या हाताच्या बेड्या खोलल्या. अक्षय शिंदे पाणी पिताच त्यांनी पोलिसाच्या कमरेला लावलेली बंदूक हिसकावली आणि पोलिसांवरती फायरिंग केली. यावरती कोर्टाने सरकारी वकिलांना विचारले, अक्षय शिंदे पाणी कशाने पिला, ग्लासनी पिला होता की बॉटलनी, आणि ज्या गोष्टींनी पाणी पिला होता ती गोष्ट पुराव्यासहित कोर्टामध्ये सादर करावी. तसेच ॲडव्होकेट अमित कटारनवरे यांनी कोर्टासमोर बाजू मांडली. पोलीस म्हणताय अक्षय शिंदेनी रिव्हॉल्व्हरमधून तीन गोळ्या झाडल्या, त्यातल्या दोन गोळ्या अक्षय शिंदेला लागल्या आणि एक गोळी गेली कुठे? यामध्ये पोलिसांचं नेम कसं काय हुकलं? मग कटारनवरे यांच्या भाषणावर कोर्टाने पुन्हा प्रश्न उपस्थित करून सरकारी वकिलाला अक्षय शिंदेने ज्या पिस्तूलनी गोळी चालवली होती ती पिस्तूल कुठे, त्याच्यावरचे फिंगरप्रिंट तुम्ही गायब केले आहेत का, आणि जर नसन केलं तर ती बंदूक कोर्टामध्ये सादर करावी, असं देखील सरकारी वकिलाला सांगितले. कोर्टाने सरकारी वकील आणि अक्षय शिंदेचे केस घेणारे वकील अमित कटारनवरे यांच्या दोघांच्याही बाजू मांडून घेतल्या. न्यायालयाने पुन्हा पुढील तारीख सुनावली आहे. कोर्टाची सुनावणी पार पडल्यानंतर अमित कटारनवरे यांनी माध्यमाशी बोलताना सांगितलं, मला धमक्या येत आहे, माझ्या आठ वर्षीय मुलीला घेऊन जाणार आणि तिच्याबरोबरही घाणेरडे कृत्य करणार अशी धमकी दिली जात आहे. अमित कटारनवरे म्हणाले, अक्षय शिंदेची केस बंद करा, नाहीतर तुमच्या मुलीबरोबरही असंच घडेल अशी धमकी त्यांना भेटत आहे, असं ते माध्यमाशी बोलताना काल बोलले. मित्रांनो, काल कोर्टामध्ये इथपर्यंत अशा घटना घडल्या. जर अक्षय शिंदे हा या गुन्ह्यातला मुख्य आरोपी आहे तर मग लोकांना घाबरायचं काय कारण आहे यामध्ये? मग त्या ठिकाणी अमित कटारनवरे यांना धमकी द्यायचं काय कारण आहे? जर लोकांना पूर्ण विश्वास आहे अक्षय शिंदे हा नराधम मुख्य आरोपी आहे, मग त्या ठिकाणी अक्षय शिंदेची केस लढणाऱ्या वकिलाला धमकी देण्याची गरज काय आहे? दुसरी गोष्ट म्हणजे दोन महिन्यापासून फरार असलेले शाळेचे ट्रस्टी आणि चालक हे अचानक पोलिसांना सापडतात. मुंबईत असून दोन महिन्यापासून पोलिसांना ते सापडलं नाही, यामध्ये मोठा संशय व्यक्त केला जातोय. उदय कोतवाल आणि तुषार आपटे या दोघांनी कोर्टाला अटकपूर्व जामीन असा अर्ज केला होता, मात्र त्यांचा अर्ज कोर्टाने फेटाळून लावला आणि हे दोघंही लोक जसं काय अक्षय शिंदेच्या एन्काउंटरची वाट पाहत होते. अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाल्यानंतर पोलिसांना सापडतात. यावरती देखील वकील अमित कटारनवरे म्हणाले, मला या घटनेपाठी राजकीय सहवास असल्याचं भासून येतं, परंतु मी आता माध्यमाशी बोलताना या घटनेबद्दल काही सांगू शकत नाही. मला जे काही बोलायचं ते मी कोर्टामध्ये सांगेल, असं भाष्य काल माध्यमाशी बोलताना वकील अमित कटारनवरे यांनी केलं. मित्रांनो, आपण सर्वांनी फिक्स मानूया अक्षय शिंदे हा पक्का नराधम गुन्हेगार आहे. मग जर या ठिकाणी अक्षय शिंदे हा गुन्हेगार सिद्ध झाला होता तर मग शाळेचा ट्रस्टी आणि संस्था चालक तुषार आपटे आणि उदय कोतवाल यांना गायब होण्याची काय गरज होती? बदलापूरमधील घटना घडल्यापासून तुषार आपटे, उदय कोतवाल हे दोघेही फरार होते आणि विशेष म्हणजे त्या दिवसापासून शाळेतील सी सी टी व्ही देखील गायब आहे. आपल्या प्रत्येक व्यक्तीला माहिती आहे, जर आपण काही गुन्हा केलाच नाही तर आपण कोणालाही घाबरू शकत नाही. म्हणजेच की तुषार आपटे आणि उदय कोतवाल यांच्याकडून काहीतरी मोठा गुन्हा घडलेला आहे, त्याच्याशिवाय कोणताही व्यक्ती एवढ्या दिवस लपून बसू शकत नाही. महाराष्ट्र पोलीस दोन दिवसात अशा व्यक्तींना कुठूनही शोधून काढू शकतात. पण गेल्या दोन महिन्यापासून हे दोघेही फरार होते आणि पोलिसांना ते दोन महिन्यांनी सापडले, तेही अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाल्यानंतर. ते सहजरित्या याचा अंदाज लावला जातोय, अक्षय शिंदेच्या प्रकरणात उदय कोतवाल आणि तुषार आपटे यांची चौकशी झाली असती आणि त्यामधून काही वेगळं सत्य बाहेर आलं असतं कदाचित, त्याचमुळे हे दोघंही एवढे दिवस फरार होते. अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाल्यानंतर पोलिसांनाही लगेच सापडतात. अक्षय शिंदेची केस लढणारे वकील अमित कटारनवरे यांना देखील धमकी दिली जाते, तुमच्या आठ वर्षीय मुलीला आम्ही घेऊन जाऊ आणि तिच्याबरोबर असं घाणेरडे कृत्य करू. जर सर्वच लोकांना माहिती आहे अक्षय शिंदे आरोपी आहे, मग त्या ठिकाणी वकिलाला धमकी देण्याची काय गरज आहे? म्हणजेच की याचा अर्थ या घटनेमध्ये मोठं सत्य लपलेलं दिसतंय आणि हे सत्य बाहेर येऊ नये यासाठी वकिलाला देखील धमकी दिली जाते. मित्रांनो, या घटनेवरती आपल्याला काय वाटतं? आपण सर्वांनी मानलं आहे अक्षय शिंदे हा मेन गुन्हेगार आहे, मग ट्रस्टी आणि संस्था चालकला फरार होण्याची काय गरज होती आणि अक्षय शिंदेचे वकील अमित कटारनवरे यांना धमकी देण्याची काय गरज होती?
अमितजी, आज कोर्टात नेमकं काय झालं? आज सुद्धा कोर्टानं काही महत्वपूर्ण तपा महत्वपूर्ण सवाल उपस्थित केले आहेत आणि अजूनही पोलिसांचा तपास ज्या दिशेने व्हायला पाहिजे तसं होताना दिसत नाही.
आता आपण सगळे कोर्टामध्ये होतातच, कोर्टाने काय सवाल उपस्थित केले ते तुम्ही पाहिले, त्याच्याबद्दल मी अजिबात काही कमेंट करणार नाही. फक्त मी इतकं सांगेन की भारतीय न्याय सुरक्षा संहितेचा कलम एकशे शहाण्णव प्रमाणे मॅजिस्ट्रियल इन्क्वायरी पुढच्या महिन्याच्या अठरा तारखेच्या आत कंप्लीट करून रिपोर्ट सादर करण्याचे कोर्टाने आदेश दिलेले आहेत. त्याचबरोबर अक्षय शिंदेच्या विरोधामध्ये जे दोषारोपपत्र दाखल केलेलं आहे, ज्याच्यावरती सगळ्यांनी बाव उठवला आहे, तो गुन्हेगार आहे, त्याच्या कॉपीज आजच्या आज आणि त्याच्या विरोधामध्ये त्या दोन एफ आय आर चार्जशीटच्या कॉपीज आणि जी एफ आय आर त्याच्या विरोधात त्याच्या पत्नीने दाखल केली त्याची कॉपी हे आजच्या आज आम्हाला देण्याचे कबूल केलेलं आहे सरकारने. इतकंच मी आता सांगू शकतो.
परंतु पाण्याच्या बॉटलच्या संदर्भात आज एक नवीन थिअरी जी आहे ती समोर पोलिसांनी मांडली आहे, सरकारी वकिलांनी.
ज्या
काय सांगाल त्या संदर्भात?
त्याच्याबद्दल आता ते मॅजिस्ट्रियल इन्क्वायरीचा विषय आहे, त्याच्याबद्दल मी जास्त काही बोलणार नाही. आणि मला कुठे थांबलं पाहिजे आणि कुठे बोललं पाहिजे हे आज नवीन काहीतरी कोर्टाकडून शिकायला मिळालेलं आहे आणि मी आता ते शिकण्याचा प्रयत्न करतोय प्रामाणिकपणे, इतकंच मी सांगू शकतो.
जखमी जो पोलीस अधिकारी होता त्याच्या सुद्धा जखमेवरती अहवाल सादर करण्याचे निर्देश आहेत. तसंच अक्षयने ज्या गोळ्या पोलिसांवर झाडल्या असा त्यांचा दावा आहे, त्या गोळ्यांचं नेमकं काय झालं याचा सुद्धा अहवाल आता कोर्टात सादर करण्याचे निर्देश आहेत.
ते जे ते तुम्ही जे त्याच्यामध्ये पाहिलेलं आहे त्याच्याबद्दल मी काय कोर्टाने काय ऑब्झर्वेशन दिले त्याच्यावरती मी ऑर्डरमध्ये जे काय आहे ते तुम्हाला क्लिअर होईल. माझ्या बोलण्यापेक्षा कोर्टाचे आदेश जास्त बोलके आहेत.
परंतु
तुमच्याकडनं सुद्धा काही ऍप्लिकेशन देण्यात आलेलं होतं तुमच्या सुरक्षेसंदर्भात, ते नेमकं काय होतं, त्याबद्दल कोर्टाने काय निर्देश दिले?
त्या संदर्भामध्ये कोर्टाने ऑर्डर ऑलरेडी इंटरिममध्ये पास केलेली आहे, इंटरिम ऍप्लिकेशन डिस्पोज केलं, त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की आमचं ऍप्लिकेशन कन्सिडर करा, अप्रोप्रिएट आदेश पारित करा आणि त्यांचे सरकारने की तिथे आम्ही सिक्युरिटी त्यांना काय अनुचित प्रकार घडू नये म्हणून आम्ही खातरजमा करतो.
पण या सगळ्या प्रकरणामध्ये राज
तुम्हाला काही धमकी वगैरे कोणाकडनं आली आहे का? तसं काही
धमक्या तर ऑलरेडी क्लिअर कट चाललेल्या आहेत. माझ्या लहान आठ महिन्याच्या मुलीवरती पण बलात्कार करण्याच्या इच्छा व्यक्त केलेल्या आहेत काही लोकांनी. अश्लील शिवीगाळ तर चालू आहे, कोण म्हणतं गोळी मारा. आता त्यांच्या त्यांच्या पद्धतीने व्यक्त करतात. आम्ही पोलिसांना पण कळवलंय, कोर्टासमोर पण आणलंय. जे काय कायद्याच्या चौकटीत राहून आम्ही करू शकतो ते करतोय. जीव धोक्यात घालूनच आम्ही काम करतोय.
पण या या सगळ्या प्रकरणाला राजकीय एक वास आहे का?
let see, पण लढावं लागेल. क्लिअर कट दिसतंय, क्लिअर त्याच्याबद्दल क्लिअर कट दिसतंय ते, पण परंतु आता ते जास्त बोलणं खायचं होईल.
राजकारण होतंय असं वाटतं का?
We have to wait.
जे फरार आरोपी होते ते चव्वेचाळीस दिवसानंतर जेव्हा अटक केली जाते, हायकोर्टाने काही हायकोर्टाने काही गोष्टी सुनावल्या, त्यांचा अटकपूर्व जामीन फेटाळला.
या देशात जर न्यायालय या देशात जर न्यायालय नसतं तर हे आरोपी कधीच भेटले नसते. हे देशात जर न्यायालय नसतं तर आज अक्षय शिंदेची बॉडी दफन करायला जागा देखील मिळाली नसती. या देशात जर न्यायालय नसतं तर ह्या आपटेला अटकही झाली नसती. ह्या देशात जर न्यायालय नसतं तर कायद्याचं राज्य आणि संविधानाचं रक्षणही कोणी केलं नसतं. म्हणून हे जे काय घडामोडी घडतायत, ना न्यायालयाने ज्या वेळेस या घटनेची दखल घेतली त्याच्यानंतरच हे शासन झोपेतून जागं झालेलं आहे. न्यायालय नसतं ते शासन कधीच जागं झालं नसतं.
परंतु कटारनवरेजी एन्काउंटर झाल्यानंतरच ह्या सगळ्या दोन फरार आरोपी कोतवाल असतील आणि आपटे असतील यांची अटक कशी होते आणि तीही बदलापुरातून?
आता कर्जतच्या ठिकाणीच ते आहेत, बदलापूरपासून एक स्टेशन पुढे, एक दोन स्टेशन पुढे. तर ए बी एकदा रिजेक्ट झाला आणि कोर्टाने जे ऑब्झर्वेशन त्याच्यात दिलेले आहेत त्याच्यानंतर क्लिअर कट झालं की त्यांना अटक करण्याशिवाय दुसरा काही पर्याय नव्हता. आणि जर त्यांनी हायकोर्टा सुप्रीम कोर्टापर्यंत जर आरोपींना जाऊ दिलं असतं तर समोर इलेक्शन आहे, त्या गोष्टी सगळ्या कन्सिडर करून हे राजकीय पाऊल उचलले गेलेले असं मला जाणवतं.